सांगली खणभागमध्ये स्वाती श्रीहर्ष कांबळे भुई यांनी श्री प्रभू श्रीरामाचे मंदिर आणि सीताराम यांचे पोर्ट्रेट रांगोळी साकारली आहे. यावेळी सौ भुई यांनी प्रभू श्रीरामाच्या प्रतिष्ठापने दिवशी आमच्याप्रमाणे दिवाळी साजरे करण्याचे आवाहन केले. बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांची प्रतिष्ठापना होणार आहे. त्याचेच औचित्य साधून प्रत्येक घरात आनंदोत्सव साजरा व्हावा या निमित्ताने स्वाती श्रीहर्ष कांबळे भुई यांनी प्रभू श्रीरामाचे मंदिर आणि सीताराम यांचे पोर्ट्रेट रांगोळी साकारली आहे. या रांगोळीसाठी तब्बल आठ ते नऊ तास लागले. हा रांगोळी चार बाय आठची साकारण्यात आली आहे. तरी येत्या बावीस जानेवारीला होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्रतिष्ठापना दिनी दिवशी दिनी आनंद उत्सव व दिवाळी साजरी करण्याचे आवाहन यावेळी स्वाती कांबळे भुई यांनी केले.
स्वाती माझे नाव स्वाती श्रीहर्ष भुई, बा खणभाग भुई गल्ली, विजय चौक, सांगली येथे मी राहते. बावीस जानेवारी दिवशी प्रभू श्रीरामाची प्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्ताने मी घरामध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर व रा श्रीराम आणि सीतेचं पोर्ट्रेट रांगोळी साकारलेली आहे. बावीस जानेवारी तीन बाय चार बाय सहा चार बाय आठची मी पोर्ट्रेट रांगोळी साकारलेली आहे. यासाठी मला आठ ते नऊ तासांचा वेळ लागला व म बावीस जानेवारी दिवशी सर्वजण जसं दिवाळी साजरी करणार आहे तसंच आम्ही पण रांगोळी साकारून दिवाळी साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे.